अल्ताफ दादासाहेब शेख यांनी संगीत दिग्दर्शन केलेले लोरी हिंदी चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर चांगलाच प्रतिसाद मिळालाय. 5 दिवसात 4.5 करोडचा गल्ला जमवलाय. प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद भेटत आहे. स्टारलाइट इंटरनॅशनल स्कूल संस्थापक अध्यक्ष हिमांशू आप्पा वाघमारे आणि अभिनेत्री जागृती जाधव आणि खोपोली महानगरपालिकेचे अधिकारी जाधव सर यांनी अल्ताफ शेख यांना शुभेच्छा दिल्या. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी महाराष्ट्र राज्य आणि संपूर्ण भारतात आपल्या जवळचे चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद भेटत आहे. बॉक्स ऑफिसवर 5 दिवसांपर्यंत 4.5 करोडचा गल्ला जमा केलाय. दुसरा आठवडा सिनेमागृहात पुन्हा जोर धरलाय. उर्मिला धननगरी यांनी गायलेल्या हुक्का बडा नशीला आणि ममता की मूरत सुरेश वाडकर यांनी गायलेल्या गाणं प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरलंय. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी हिंदी चित्रपट संगीत दिग्दर्शनासोबतच अल्ताफ शेख यांनी या चित्रपटाची गीत लिहिलेली आहेत. अल्ताफ साहेब शेख यांचा 2018ला वेडा BF release झालेला या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेली माझे दुर्वेश बाबा कव्वाली ही वर्ल्ड रेकॉर्ड झाली होती आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 11 करोडच्या पुढे झाले होतं. या चित्रपटाचे यश पाहून अविनाश कवठणकर आणि राजू रेवणकर यांनी अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शनाने गीत लेखनाची कामगिरी सोपवली होती. साईराम अ क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी चित्रपटाच्या पुणे येथील मिराज सिनेमागृह येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार हजेरी, सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धननगर, प्रियांका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी लोरी चित्रपटाची गाणी गायली आहेत. DOP Kumar Dongre, Panti Patel, Rajkumar, Ali Shaikh, Shan Kakkar, Ranjit Das, Abhilash Ghaira, Pratibha Shimpi, Aarti Shinde, तर art Raju Mali, makeup Ketan, costume Sangeeta Chaure आणि Aarti Patil, line producer Shaja Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodke, Abhishek Chaure, Harsh Raje, makeup Kiran Siddidi. प्रेक्षकांसह अल्ताफ शेख या चित्रपटातली गाणी, संगीत आणि कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखे आहे.
पिक्चर खरंच खूप भारी आहे, नाही का? लोकांचा पुस्तक भेटतो आम्हाला भरपूर आणि मूवी सगळ्यांनी बघायला भरपूर गर्दी करा, एवढंच माझं म्हणणं आहे.
तुझ्या रोलबद्दल थोडंसं.
माझा निगेटिव्ह रोल आहे. ॲक्च्युली विषय तर खूप दाखवला मी गुंड छेडछाडचा थोडा रोल आहे माझा, नाही का? तेवढं खूप भारी मस्त मूवी चालू आहे, नाही का? लोकांचा भरपूर भेटतो, गर्दी भरपूर आहे. अल्ताफ सरांनी पण काम भरपूर, नाही का, आम्हाला दिलं त्यामध्ये मूवीमध्ये गाण्यासाठी प्रोडक्शनमध्ये काम केलं.